रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी पाडव्यासाठी गाठी बनवतोय. तर गाठी बघा इथे किती छान झालेली आहे. एकच नंबर अशी आपल्याली गाठी तयार आहे. घरगुती आपण गाठी बनवतोय. आपल्याला पाडव्याला गाठी तर लागणारच आहे. दोन कलरमध्ये मी इथे गाठी बनवलेली आहे आणि खूप स्वादिष्ट आणि खूप छान पण आहे. काही त्याला साचा वगैरे काही लागत नाही. तुम्ही फक्त इटलीचं भांडं घेतलं तरीही चालेल. मी इटलीच्या भांड्यामध्ये केलेले आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं इटलीच्या भांड्यामध्ये फक्त व्हाईटमध्ये गाठी कशी बनवायची ते दाखवलेलं होतं. आणि ह्यावेळेस मी वाट्यांमध्ये सुद्धा करून दाखवलेले आहे. आणि ही मी पंत्यांमध्ये बनवलेली आहे. आपला जो दिवा लावायची पंती असते त्याच्यामध्ये बनवलेली आहे. तर ही सुद्धा खूप छान होते, खूप वेळ लागत नाही, काही नाही, फास्ट होते. आणि ही वाट्यांमध्ये इटलीच्या भांड्यामध्ये हे चार पेटे बनवलेले आहे आणि हे एक वाटीमध्ये बनवलेले आहे. वाटी एक ठेवून असं बनवलेलं आहे. तर खूप वेळ लागत नाही, खूप फास्ट होते. तर अशा प्रकारे ठेवलं जातं. तर चला वेळ वाया न घालवता पाडव्यासाठी गाठी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत, घरगुती गाठी बनवायला. तर चला वेळ कशाला वाया घालता, तर रेसिपी बनवायला घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गाठी बनवायची त्याच्या आधीची तयारी करून घ्यायची, नंतरून आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी मागच्या वर्षी तुम्हाला इटलीच्या भांड्यामध्ये दाखवलं होतं की गाठी कशी बनवायची ती. तर ह्या वर्षी आपण आज वाट्यांमध्ये सुद्धा बनवणार आहोत आणि इटलीच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवणार आहोत. ज्याच्याकडे इटलीचं भांडं नाही ते वाटीमध्ये सुद्धा बनवू शकतं आणि इटलीच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकतं. तर इटलीच्या भांड्याला 4 कप्पे असतात आणि पाचवी मी इथे वाटी घेतलेली आहे. तर आपल्याला पाचेची गाठी बनवायची आहे आणि इथं जर समजा जमलं तर 6 सुद्धा बनवू आणि पाचेची सुद्धा बनवू. तर वाट्या बघा मी कशा ठेवून घेतलेले आहेत. एक वाटी स्टार्टिंगला आपल्याला गाठी अशी वेगळी असते नाही, एक गोल, तर ती साईडला ठेवून घ्यायची आणि दोन दोन वाट्या अशा सरळ ठेवून घ्यायच्या. 2 ठेवा, 4 ठेवा, तुम्हाला पाहिजे तेवढ्या ठेवून घ्यायच्या. आणि इथे मी दोरा भिजत घातलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण पाक तयार करायला ठेवून देऊया. ह्या वाट्या आपल्याला वापरायला घ्यायच्या म्हणून मी ह्या पण वाट्या इथे घेतलेल्या आहे. आणि दोरासुद्धा पाण्यात भिजवून घ्यायचा आहे, छान असा भिजत घालून द्यायचा, म्हणजे त्याला काही मैला असेल तर निघून जाईल. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा पाक तयार करून घेऊया. आणि पाक तयार करून घ्यायचा, पाक तयार करायला ठेवायचा, वाट्यांना लगेच तेल वगैरे लावून घ्यायचं. इथे आपण एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. इकडे आपण गॅस पेटून गॅसवरती पाक तयार करायला ठेवलेला आहे. तर गॅस थोडासा मोठा करून उकळी घेऊया. इथे पाकाला छान अशी उकळी ती तोपर्यंत आपण भांड्यांना तूप लावून घ्यायचं. मी आता तूप शिजवलेले ते ज्येष्ठ असं मी शिजवलं इतक्यातच, तर त्याचं तूप आपण लावून घेतो. इथे तेल लावलं तरी काही हरकत नाही आहे. भांड्यांना छान असं तूप लावून घ्यायचं आहे. पाकाला छान उकळी आलेली आहे. इथे आपल्याला 1 चमचा दूध घालून पाकाची मळी काढून घ्यायची आहे. इथे मी 1 चमचा दूध घातलेलं आहे.
म्हणजे जेवढी पण साखरेवरती मळी असते तेवढी वरती निघून येते, म्हणून आपल्याला इथे 1 चमचा दूध घालून घ्यायचं. तर मळी बघा कशी एक साईडला वरती आलेली आहे. आपण चाळणीच्या साहाय्याने मळी काढून घ्यायची आहे. पाकावरती आपल्याला थोडंसं अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तर इथे अशा प्रकारे आपल्याला दोरा ठेवून घ्यायचा आहे इथं वाटीमध्ये आणि असा दोरा बसला पाहिजे. तर दुसऱ्या वाट्यांमध्ये सुद्धा आपल्याला दोरा ठेवून घ्यायचा. मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटीवरती थोडंसं पाक घालून बघायचं आपल्याला. इथे मी थोडंसं पाक घालून घेतलेला आहे आणि प्लेट उभी करायची. तर तो खाली असा खाली आला तर समजायचं अजून आपल्याला पाक बनायचा बाकी आहे. तर आपण थोडंसं पाक आता अजून शिजून घ्यायचा आहे, अजून आपल्याला पाक तयार झालेला नाही आहे. आपण परत एकदा बघू पाक आपल्याला तयार आहे की नाही. थोडंसं आपल्याला प्लेटीवरती टाकून घ्यायचं आहे आणि असं खाली करून बघायचं. तर आता आपल्याला पाक खाली येत नाही आहे, आपल्याला पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. गॅस बंद करून आपल्याला थोडंसं याच्यामध्ये कलर घालून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं लाल कलर घेतलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडासा पाक घालून घ्यायचा आहे. हलवून घेऊया. त्यात थोडासा हिरवा कलर घालून घ्यायचा आहे. छान असं हलवून घेऊया. ओतून घेऊया लगेच. गाठीसाठी आपण पाक ओतून घेतलेला आहे. या भांड्यात सुद्धा ओतून घेतला, वाट्यांमध्ये सुद्धा ओतून घेतलेला आहे. तर आपल्याला आता थोड्या वेळ वाट बघायची आहे, 10 ते 15 मिनटं. हे बघा लगेच व्हायला लागलेलं आहे, खूप वेळ लागणार नाही, पटकन फास्ट दिशे असं होतं. तर बघूया 10 ते 15 मिनटानंतर. इथे 10-15 मिनटं अर्धा तास झालेला आहे, 10-15 मिनटांनी जास्त लागतं. तर आपण हा चमचा काट्याचा चमचा घ्यायचा आहे, साईडने थोडंसं आपल्याला लोटून बघायचं आहे. तर असं लगेच निघलं जातं. तर बघा दुसरी साईड किती छान अशी झालेली आहे. तर मी काही कलरमध्ये बनवलं, याच्यावरती थोडा कलर टाकला आणि याच्यावरती सुद्धा कलर घातलेला आहे. तर असं निघून येते बघा गाठी किती छान. पूर्ण आता आपण असेच काढून घेऊया. तर इथे मी पूर्णपणे माळ काढून घेतली बघा. आपली वाली गाठीची माळ तयार आहे. खूप छान अशी मस्त झालेली आहे बघा. कोणी म्हणणार नाही घरी बनवलेली म्हणून एवढी छान अशी झालेली आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर फटाफट लाईक करा. तर खूप छान अशी तर आपल्याला गाठी तयार आहे. आता वाट्यांमधले सुद्धा आपण काढून बघणार आहोत.
तर आता ही वाट्यांमधली आपण नंतर काढणार आहोत. थोडीशी वल्ली आहे ती, थोडीशी वाळेल पण नाही, तर आपण नंतर काढूया. तर मी इथे दोन आत्ता तुम्हाला एक दाखवली बनवलेली आणि ही काल मी बनवलेली आहे. तर बघा किती छान अशी आपल्याला इथे गाठी तयार आहे. ही जी पंती असते ना, मी पंतीमध्ये बनवलेली आहे. थोडीशी तिच्यावाला असं तुटलेलं आहे, पण काही हरकत नाही. जर समजा पटकन फास्ट दिवशी बनवायची असेल तर खूप फास्ट पण होते, वेळ लागत नाही काही नाही आणि खूप छान पण होते. तर बघा ह्या वाट्यांमधली सुद्धा डिझाईन किती छान आली आणि हे पंत्यांची सुद्धा डिझाईन खूप छान आलेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि पाडव्याला गाठी नक्की करून बघा.